घरपोडीचे साठ पेक्षा अधिक गुन्ह्यातील सराईत आरोपी नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखा व शहर पोलिसांची संयुक्त कामगिरी आरोपीकडून सहा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करत घरपोडीचे एकूण चार गुन्हे उघड दिनांक आठ आग ऑगस्ट आग दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहर पोलीस ठाणे हद्दीत राहणारे फिर्यादी नामी हर्षल सोना व्यवसाय सायबर कॅफे राहणार ठाकूर कॉम्प्लेक्स जवळ कोकणी हिल नंदुरबार यांच्या राहत्या घरात दिवसा कोणीतरी अज्ञात येमानं फिर्यादी यांच्या संमतीशिवाय प्रवेश करून मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून फिर्यादी यांच्या सोन्याच्या दागिनेवर रोख रक्कम चोरून नेले म्हणून नंदुरबार शहर पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे पाच ए तीनशे एकतीस तीन अन्वये अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेकडून समांतर तपास सुरू असताना स्थानिक शाखेचे पोलीस श्री हेमंत पाटील यांना दिनांक ऑगस्ट रोजी मिळाली की वर नमूद गुन्ह्यातील तसंच घरफोडीतील सराईत आरोपी नामे जिमी उर्फ दीपक शर्मा हा नंदुरबार शहरातील गुरुकुल नगर परिसरात फिरत असून तो दिल्लीला पळून जाण्याच्या जा तयारीत ताय। आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त येस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलिस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांनी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री कुमार पाटील यांना सदर बाबत माहिती देऊन दोन वेगवेगळी आरोपीचा शोध केले स्थानिक गुन्हे शाखेचे व शहर पोलीस ठाण्याच्या पथकांनी मिळालेल्या गोपनीय माहिती जिमी उर्फ दीपक शर्मा याचा शोध घेण्यासाठी सापळा रचला असता तो गुरुकुल नगर परिसरात फिरताना दिसून आला त्यात पोलीस पथकाने कुठल्याही प्रकारचा संशय न येऊ देता शिताफीनं ताब्यात घेतलं त्यास ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस असंबंध अशी उत्तर देऊ लागला त्यामुळे पथकनं आरोपीस अधिकचा विश्वासात घेऊन विचारता त्याने नमूद गुन्ह्याची कबुली देऊन हकीकत सांगितले त्याप्रमाणे काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात एक व पिंपळनेर येथे दोन अशा घरफोडी देखील केल्या असल्याचं सांगितलं त्या दिवसा घरफोडी करणारा सराईत आरोपी नामे जिम्मी उर्फ दीपक विपिन उर्फ अरमित शर्मा वय बत्तीस वर्ष राहणार प्लॉट नंबर चार अ गुरुकुल नगर नंदुरबार तालुका जिल्हा नंदुरबार यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील एकूण सहा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल त्या सोन्याचे दागिने मोबाईल व वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला धुळे जिल्ह्यातील तीन व नंदुरबार शहरातील एक असे एकूण चार घरपुडीचे गुन्हे उघड करण्यात नंदुरबार पोलिसांना यश मिळालंय सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात तसेच परराज्यातील गुजरात हरियाणा राजस्थान इत्यादी ठिकाणी साठपेक्षा अधिक गुन्हे दाखल असून सदर सराईत आरोपीला ताब्यात घेण्यात नंदुरबार पोलिसांना यश मिळालंय सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशिष कांसळे विभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार श्री संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत कुमार पाटील पोलीस उपनिरीक्षक श्री विकास गुंजा पोलीस उपनिरीक्षक श्री छगन चव्हाण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहन ढमडे पोलीस नाईक अविनाश चव्हाण पोलीस शिपाई अभय राजपूत तसेच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल दीपक गुनकर नरेंद्र चौधरी विनोद महाजन प्रशांत पाटील पोलीस शिपाई किरण मोरे अशाने केले ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार नंदुरबार